मी अक्षय नेवारे, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण पोहोचलेलो आहोत गोडामध्ये. आता गोडाऊन खूप बंद आहे, बघू शकता. सकाळचे 6 वाजलेले आहे. किती वाजता आली हो काल? कोणाच्या मागं आली? दिसली तर नाही. 2 वाजता आली. आम्ही तर होतो 2 वाजेपर्यंत. आम्हीच तर होतो 2 वाजेपर्यंत गाडी भरत. कुठं 2 वाजता आली? 3 वाजले.
हा.
3 वाजले असं.
नाही बे.
ओ बे,
ती नाही वाजले बे विचार.
तर 2 वाजेपर्यंत आम्हीच तर होतो.
सांग, गजू आला होता म्हणे.
टोपी मी
त्या दिवशी वायर लावला म्हणे.
गाडी हो भरली वायर.
गाडी आहे.
वायर लावला नाही, काढले वायर.
हा. दररोजच का?
नाही, सामान भरलं डीपी ट्रान्सफॉर्मर.
कोणी वाजवी नेला त्या तसं करून?
तिकडे गेला आला पल्ले.
आला पण.
गच्चीवर.
दोन्ही दिवस ते आला पल्लीलच का?
कधी व 2 दिवस आला पल्लीला गेला.
हा, काल.
हो. इथं बाबा कुठे गेला?
आहे ना अंदर.
आहे का?
नाही नाही, होऊन गेला आवाज दिला. त्या खुर्च्या त्याचीच ठेवून झाली.
हाय, गाडीवाला नाही आला वाटते. हे आमच्या बाजूची कंपनी किरायाने दिली आहे, आमचीच आहे. चला गोडाऊन खोलून घेऊ.
जरा लाईट लावा. अरे बापरे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. माझ्या आईच्या कंपनीमधली एक बाई होती. तिचा मुलगा 2 दिवसा अगोदर फाशी लागून मरण पावला. कारण का आईने त्याला प्यायला पैसे दिले नाही. काही समजून नाही राहिलं. फक्त एका दारूसाठी एवढं जीवन आपलं अनमोल वाया घातलं त्या मुलाने. एकुलता एकच होता, एक बहीण होती. बाबा पण त्याचे जरून मरण पावले होते. पण तो दारूच्या आहारी गेला होता. 26 वर्षाचा मुलगा होता, जास्त खूप मोठा पण नव्हता. काम धंदा काहीच नाही करत, घरी राहायचा. दारूचा शौक, कोणी काही करून मागलं तर द्यायचं, म्हणजे रेती टाकू लागायचा, काही लागायचं, त्याचे पैसे भेटले का दारू प्यायचा. पण असं रेग्युलर काम कुठचंच नाही करायचं. फाशी लागून मेला तो, गेला तो आपल्या जीवाने गेला, पण मागं जे करून गेला ते पाहण्यालायक नव्हतं. त्याची आई खूप रडत होती. खूप वेदना पाहताना खूप वेदना होते आपल्याला. म्हणून मित्रांनो एकच सांगतो, जीवनामध्ये कधीही आत्महत्या करू नये. किती वाईट परिस्थिती आली तरी त्या वाईट परिस्थितीमध्ये लढण्याची हिंमत ठेवायची. आता बिचारी ती एकटीच आहे. हेच सांगायचं होतं की कधी दारूच्या आहारी एवढं पण जाऊ नका का स्वतःचा अनमोल जीव गमवावा लागेल.